New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील पथविक्रेती समिती सदस्यांनी निवडणूक अखेर जाहीर झाली असून 20 सदस्यांपैकी 8 सदस्यांना नेमणुकीसाठीचा पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रम निवडणूक निर्णय अधिकारी काटकर यांनी जाहीर केला. सदर निवडणुकीसाठीचे मतदान 29 ऑगस्ट रोजी होणार आहे, तर निकालही त्याच दिवशी जाहीर करण्यात येणार आहे. पथविक्रेता अधिनियम 2014 अंतर्गत पालिका क्षेत्रामध्ये मुख्याधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली व अधिकारांमध्ये पथविक्रेता समिती निवडली जात होती. त्यामध्ये सन 2016मध्ये केंद्र शासनाने बदल करत 20 सदस्य असलेल्या पथविक्रेती समिती करण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये 12 सदस्य हे पदसिद्ध असणार आहेत, तर 8 सदस्य नोंदणीकृत पथविक्रेत्यांमधून निवडणुकीद्वारे निवडण्याचे शासन आदेश जारी केले होते. त्यानुसार इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील पथविक्रेता समितीची निवडणूक अनेक दिवसापासून रखडली होती. शुक्रवारी महानगरपालिकेचे उपायुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी प्रसाद काटकर यांनी पथविक्रेता समिती निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. निवडणुकीचा कार्यक्रम हा 8 ऑगस्ट ते 29 ऑगस्ट दरम्यान राबवण्यात येणार आहे. सदर निवडणुकीसाठी 842 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. समिती निवडणुकीचे मतदान 29 ऑगस्ट रोजी होणार असून त्याच दिवशी निकाल जाहीर करण्यात येणार आहे. या निवडणुकीसाठी सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून विजय राजापुरे काम पाहणार आहेत.